नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा.
त्याचा अर्थसंकल्प जाहीर झाला, तुमचं यावर नेमकं काय मत?
आणि सगळं म्हणजे एक असं आहे की अर्थसंकल्प जेव्हा मांडला जातो त्याच्या आधीच्या संबंधीची माहिती ही बाहेर येता कामा नये, ही पद्धत आहे. त्याला म्हणतात अर्थसंकल्प फुटला. काल अर्थसंकल्प मांडला, पण त्याच्या आदल्या दिवशीच्या वृत्तपत्रात काय काय होणार आहे या संबंधीची माहिती आली. मला इथल्या वृत्तपत्राचं माहिती नाही, पण मुंबईच्या पेपरमध्ये की मुलींच्यासाठी शिक्षण मोफत हे आधी छापून आलं होतं. याशिवाय महिलांना प्रति दिवशी इतकी रक्कम दिली जाईल हे छापून आलं होतं. वारीच्या प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये दिले जातील हे छापून आलं होतं. अशा अनेक गोष्टी विधानभवनात तो मांडण्याच्या पूर्वीच बाहेर आल्या होत्या. याचा अर्थ स्वच्छ असा आहे की एक तर अर्थसंकल्पाचं त्याची गुप्तता जी ठेवायची असते ती त्या ठिकाणी ठेवली गेली नाही. आणि दुसरी गोष्ट, सगळं अर्थसंकल्प बघितल्याच्या नंतर ज्या गोष्टी प्रत्यक्ष कृतीत येणार नाहीत, येण्याच्यासाठी पुरेशी तरतूद नाही, अशा गोष्टींची मांडणी त्या ठिकाणी केलेली आहे. अशा गोष्टींची मांडणी त्या ठिकाणी केली. सबंध अर्थसंकल्प 3 महिन्यांनी होणारी विधानसभेची निवडणूक लक्षामध्ये ठेवून मांडलेला आहे. ज्या तरतुदी केल्या त्या तरतुदी लोकांच्या पर्यंत पोचायला कित्येक महिने लागतील, कारण तरतूद करायची कमी रकमेची आणि प्रत्यक्ष सुचवायचं की अधिक रक्कम दिली जाईल. म्हणजे तुम्ही एकंदर जमा, एकंदर महसुली तूट आणि एकंदर लागणारी आवश्यकता या तीन गोष्टींचे आकडे बघितले तर आवश्यकतेच्या पेक्षा कितीतरी कमी रकमेची उपलब्धता आहे. आणि म्हणून एका दृष्टीनं हा अर्थसंकल्प लोकांना एक काही आम्ही भयंकर करतो असं दाखवणार आहे, पण माझी खात्री आहे की लोकांचा विश्वास त्याच्यावर बसणार नाही. आणि दोन, की जरी विधानसभेच्या निवडणुका नजरेसमोर ठेवून हे आलं असेल तरी प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी कितपत होईल याची शंका माझ्यासारख्याला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.